मागील काही दिवसांपासून फ्रेंच गव्हर्नर असलेल्या मार्टिनची डायरी चर्चेत आहे. या मार्टिननी केलेल्या नोंदी काही ऐकीव आहेत तर काही अस्सल माहितीच्या आहेत. अशा प्रकारची एक चर्चा या महाराष्ट्रामध्ये कित्येक दिवसांपासून किंबहुना मागील महिन्याभरापासून सुरू आहे. या मार्टिनच्या डायरीमध्ये आपल्याला अनेक उल्लेख सापडतात. त्यातली एक इंटरेस्टिंग नोंद आहे. हा मार्टिन ज्यावेळेस पॉंडिचेरीवरून सुरतला जात होता त्यावेळेस ह्या प्रवासामध्ये तो महाराष्ट्रातल्या कुठल्या कुठल्या गावात मुक्कामी होता, कुठल्या कुठल्या ठिकाणी राहून त्यानं काय काय ऑब्झर्वेशन केलेले आहेत, हे सगळं काही त्यानं त्याच्या डायरीमध्ये लिहून ठेवलेलं आहे. आणि हे सगळं काही आजच्या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहे. नमस्कार, माझं नाव केतन आणि तुम्ही पाहताय bolbhidu. मध्ययुगीन इतिहासात अनेक परकीय व्यापारी कंपन्या भारतामध्ये व्यापार करण्याच्या उद्देशाने येऊन पोहोचल्या होत्या. याच्यामध्ये इंग्रजांची जशी ईस्ट इंडिया कंपनी आपल्याला माहिती आहे, अगदी त्याच प्रकारे डच, फ्रेंच, पोर्तुगीज यांच्या कंपन्यासुद्धा भारतामध्ये आपले वर्चस्व प्रस्थापित करू बघत होत्या. फ्रेंच लोकांच्या वसाहती या प्रामुख्याने तामिळनाडूमध्ये असणाऱ्या पॉंडिचेरीमध्ये होत्या, तरीसुद्धा संपूर्ण दक्षिणेत त्यांचा व्यापारोद्यम चालत असे. याच फ्रेंचांचा भारतातील गव्हर्नर होता francis martin किंवा फ्रान्सवा मार्टिन. पॉंडिचेरी आणि सुरत अशा दोन्ही ठिकाणी असणारे फ्रेंचांची वखार आणि या दोन्ही वखारींवर तो नियंत्रण साधत होता. आपल्या दोन्ही वखारींची व्यवस्था पाहण्यासाठी हा मार्टिन पॉंडिचेरी ते सुरत असा प्रवास करत असे. आणि या परकीय लोकांची वाखाणण्याजोगी गोष्ट म्हणजे या सर्वांनाच त्यावेळेस नोंदी करून ठेवण्याच्या, डायरी लिहिण्याच्या सवयी होत्या. Henry Oxenden, Niccolo Manucci, Herbert de Jager यांच्या लिखाणांवर अनेक अंगाने आजही संशोधन सुरू आहे. मार्टिनसुद्धा रोज आपण काय काय ऑब्झर्व करतोय किंवा काय काय अनुभवतोय हे सगळं काही लिहून ठेवायचं. इसवी सन 1681 मार्टिन पॉंडिचेरी ते सुरत असा खुशकीच्या मार्गाने प्रवास करत होता. याच काळामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचं शासन महाराष्ट्राच्या काही भागावर होतं आणि त्यांनी मुघलांविरुद्ध मोठा संघर्ष उभा केलेला होता. मार्टिनच्या या प्रवासात अनेक गमतीजमती घडल्या. पॉंडिचेरी, मद्रास, गुंतूर, हैदराबाद, बिदर, उदगीर, अहमदपूर, गंगाखेड, औरंगाबाद किंवा तत्कालीन छत्रपती संभाजीनगर, चाळीसगाव, एरंडोल, धरणगाव, अंमळनेर, नंदुरबार आणि सुरत असा त्याचा प्रवासाचा हा मार्ग होता. यामधून 300 वर्षाआधी मराठवाडा आणि खानदेश भागातील समाज कसा होता याचं फार रोचक वर्णन या मार्टिननी आपल्या डायरीमध्ये करून ठेवलं आहे. त्याचं तारखेवर केलेलं वर्णन आता आपण पाहू. 17-18 जुलैच्या आसपास हा मार्टिन आपल्या लवाजम्यासह अंदूर नावाच्या एका गावामध्ये येऊन पोहोचला होता. या गावात त्याला राहण्यासाठी अतिशय उत्तम जागा मिळाली होती. त्यासोबत आर्मेनिया देशामधून आलेल्या व्यापाऱ्यांची एक टोळीसुद्धा मुक्कामी होती. या गावातील मेंढ्या लहान असल्या तरी या मेंढ्यांचं मांस अतिशय चांगलं असल्याचं तो लिहितो. हे अंदूर म्हणजे आजच्या धाराशिव जिल्ह्यातील नळदुर्गजवळ असणारं गाव, जिथलं खंडोबाचं मंदिर प्रसिद्ध आहे. आणि याच गावामध्ये हिम्मत बहादूर उदाजी चव्हाण यांची आपल्याला समाधी पाहायला मिळते. आजही धाराशिव जिल्हा मटणासाठी प्रसिद्ध आहे. आणि मार्टिनला या गावामध्ये मुक्कामी असताना त्याच्या हेराकडून एक पत्र मिळालं, ज्यामध्ये लिहिलं होतं की संभाजीराजांचा मेहुणा हरजी राजा हा जिंजीच्या प्रांताचा कारभार करण्यासाठी निघाला आहे.
मार्टिन फ्रेंच गव्हर्नर होता, त्याच्याकडे अशी माहिती येणं स्वाभाविक होतं. त्याच्यानंतर 19 जुलैची नोंद आहे. 19 जुलै रोजी तो उदगीरला येऊन पोचला. तो म्हणतो की गावाभोवती तटबंदी नीट बांधलेली नाहीये, गावाच्या उत्तरेस असलेला किल्लासुद्धा पडण्यास आलेला आहे किंवा पडायला आलेला आहे. किल्ल्यापेक्षा गावाच्या प्रशासकाचा वाडा अतिशय चांगला आणि मजबूत वाटतो, पण तोही पडण्याच्या अवस्थेत आहे. तुम्हाला तर माहितीच आहे की हा उदगीरचा किल्ला मराठ्यांनी इसवी सन 1760 साली जिंकला होता आणि पानिपतच्या मोहिमेची सुरुवातसुद्धा याच उदगीरच्या किल्ल्यापासून झालेली होती. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी 20 जुलै रोजी हा मार्टिन अहमदपूरला येऊन पोहोचला आणि अहमदपूरला मार्टिनला गावाभोवती माती आणि चुन्याने तयार केलेली तटबंदी दिसली. तिथला किल्लासुद्धा मोडकळीस आल्याचं तो नोंद करून ठेवतो. याच लातूर जिल्ह्यामध्ये असणाऱ्या उदगीर आणि अहमदपूर या दोन्ही गावं सर्वांना आज सुपरिचित. 21 जुलै रोजी तो अहमदपूरवरून आजच्या परभणी जिल्ह्यामध्ये असणाऱ्या गंगाखेडच्या दिशेने निघाला. या रस्त्यात भरपूर चोर आणि दरोडेखोर राहतात असं त्यानं लिहून ठेवलंय, परंतु त्याची कुठल्याही चोरासोबत किंवा दरोडेखोरासोबत झटपट झाली नाही. उलट अनेक श्रीमंत व्यापाऱ्यांसोबत त्याची या प्रदेशामध्ये गाठ पडली. या प्रदेशात प्रवास करत असताना रस्त्यावर त्याला प्रचंड प्रमाणामध्ये मोर असल्याचं तो लिहून ठेवतो. 22 जुलैला गंगाखेडवरून औरंगाबादला म्हणजे आजच्या छत्रपती संभाजीनगरला जाण्यासाठी त्याला गोदावरी नदी ओलांडावी लागणार होती. मार्टिन या प्रसंगाविषयी लिहून ठेवतो की नदीला वेग प्रचंड होता, नावेशिवाय ती ओलांडणं अशक्य होतं. गावामध्ये एवढे व्यापारी येऊन थांबले होते की आम्हाला गावाबाहेरच तंबू टाकून राहावं लागलं. दुसऱ्या दिवशी सकाळी इतर प्रवासी येण्याआधीच आम्हाला ती नदी ओलांडायची होती. जवळजवळ 4 ते 5 चांगल्या नावा बघून आम्ही लवकरात लवकर ती नदी ओलांडली आणि नदी क्रॉस करून आम्ही औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगरच्या दिशेने गेलो. 23 जुलै रोजी त्याला एक पत्र मिळालं. तो तत्कालीन औरंगाबाद किंवा छत्रपती संभाजीनगर नजीक येऊन पोहोचला होता. औरंगाबाद शहरात त्याची राहण्याची व्यवस्था करण्यात आल्याचं त्या पत्रामध्ये लिहिलेलं होतं. आणि विशेष गोष्ट अशी आहे की त्याचा मुक्काम ज्याच्या घरी पडणार होता तो गृहस्थ स्वित्झर्लंड या देशातला होता, असं मार्टिनने लिहून ठेवलेलं. ही एका अर्थानं धक्कादायक गोष्ट आहे. आणि त्या स्विस व्यक्तीचं नाव होतं सियोन मॉन्तानो. या स्विस व्यक्तीला तोफा ओतण्याचं तंत्र आत्मसात होतं. या शहरामध्ये औरंगजेबाचा दूधभाऊ बहादूर खान कोकलताश हा मुक्कामी होता. या बहादूर खानच्या पदरी हा मोंताने काम करत असे. तुम्हाला कदाचित आठवत असेल, आपण एक बुऱ्हाणपूर स्वारीचा व्हिडिओ तयार केला होता. त्यामध्ये एक गोष्ट सांगितली होती की बहादूर खान कोकलताश हा औरंगाबाद किंवा छत्रपती संभाजी नगर शहरामधून निघाला आणि फरदापूरच्या घाटामध्ये जाऊन त्यानं काही काळ मुक्काम केला होता. हे शहर तत्कालीन मुघलांच्या सत्तेचं दख्खनीतील केंद्रबिंदू होतं. रात्रीपर्यंत मार्टिन औरंगाबाद शहरामध्ये येऊन पोहोचला. काही कारणामुळे त्यानं त्या सियोनो मोंतानेच्या घरामध्ये मुक्काम करणं टाळलं. औरंगाबाद शहरामध्ये आर्मेनियन लोकांची अख्खी एक वसाहत राहत होती. तिथं त्यानं 1 रुपया प्रतिदिन या भाड्यानं एक मुक्कामासाठी जागा घेतली, एक खोली घेतली.
याच शहरात मुक्कामी असताना या मार्टिनची पहिल्यांदाच एका इटालियन प्रवाशासोबत भेट झाली आणि त्या इटालियन प्रवाशाचं नाव आहे निकोलाव मनुची. या भेटीचं रूपांतर पुढं घट्ट मैत्रीत झालं आणि याच भेटीमध्ये मनुची मुघलांच्या सेवेमधून निघून जाण्याची इच्छासुद्धा या मार्टिनकडे व्यक्त करतो आणि पुढं जाऊन या मनुचीने ज्याच्यासोबत लग्न केलं ते लग्न जुळण्याचं कामसुद्धा या मार्टिननेच करून दिलं होतं. दौलताबाद किल्ल्याचं वर्णन करत असताना हा मार्टिन आश्चर्यचकित झाला आणि त्यानं आपल्या डायरीमध्ये अशी एक नोंद करून ठेवली आहे. तो म्हणतो की हा किल्ला जिंकण्यासाठी कठीण आहे, अजिंक्य आहे. त्याच्यानंतर हा मार्टिन अजिंठ्याचा घाट उतरून नंदुरबारकडे गेला. मराठवाड्यात फिरताना त्याला प्रत्येक गावात अशी एक लहानशी का असेना गडी दिसली. औरंगाबाद शहरातील सर्व जमिनी अतिशय सुपीक असल्याने ती जगप्रसिद्ध होती असं या मार्टिननंच लिहून ठेवलेलं आहे. सदाशिवराव भाऊ पेशवे यांनी उदगीरच्या किल्ल्याची लढाई जी काही केली होती ती सगळी आपल्याला माहिती आहे, पण या मार्टिनला मात्र उदगीर कुठल्याही बाजूने भक्कम आणि सुस्थितीमध्ये होता असं दिसलं नाही. नंतरच्या काळात निजामाने तो किल्ला मजबूत करून घेतला असण्याची शक्यता आहे. मार्टिनच्या लिखाणात आणखीन एक आढळणारी गोष्ट म्हणजे मराठवाड्यामधील जी काही गाव आहे त्या गावांमध्ये देशोदेशीचे व्यापारी येऊन राहत, मुक्काम करत. त्यांना राहण्यासाठी नेहमीच एखाद्या किराणा मालाची विक्री करणाऱ्या व्यापाऱ्याच्या गोदामात आश्रय घ्यावा लागत असे. आर्मेनिया, स्वित्झर्लंड देशातील लोकांचे मुक्काम छत्रपती संभाजीनगर, धाराशिव जिल्ह्यामध्ये व्हायचे. त्यांची घरे या दोन्ही जिल्ह्यामध्ये होती. ही माहितीसुद्धा याच मार्टिनच्या डायरीमधून आपल्याला वाचायला मिळते. मराठवाडा हा व्यापाराच्या दृष्टीनं सुजलाम सुफलाम होता हेच यातून अधोरेखित होतं. अशी ही गोष्ट आहे 350 वर्षापूर्वीच्या मराठवाड्याची इतिहासाच्या पानामध्ये हरवून गेली. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.